हे आहे Thokhshahinews twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
चास नळी येथे गोदावरी नदीच्या पाण्यात होऊन चोवीस वर्षीय तरुणीचा मृत्यू. कोपरगाव तालुक्यातील चास नळी येथे हृदय पिळवटून टाकणारी घटना उघडकीस आली आहे. सविता सुरेश गवळी, वय अंदाजे चोवीस, ही तरुणी गोदावरी नदीच्या पाण्यात होऊन मृतावस्थेत आढळली. कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार सवितेची मानसिक प्रकृती काही काळापासून अस्थिर होती, तसेच अधूनमधून तिला फिट्स येत असल्याचेही सांगण्यात आले. सोमवार नोव्हेंबर सतरा रोजी रात्री सुमारे नऊ वाजता तिने औषध घेतले होते. त्यानंतर नऊ तीसच्या सुमारास ती घराबाहेर पडली. तिच्या मागे तिची आई जिजाबाई गवळी यांनी शोध घेतला. रात्रीभर आई मुलाने गावात व परिसरात शोध घेतला, मात्र ती कुठेच सापडली नाही. मंगळवारी सकाळी नदीवर मासेमारीसाठी गेलेल्या स्थानिकांना पाण्यात एक मृतदेह दिसून आला. त्यांनी तत्काळ पोलीस पाटील प्रकाश शिंदे यांच्याशी संपर्क साधला. पाटील यांनी घटनास्थळी पोहोचून माहिती कोपरगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली. यानंतर कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमार्फत अँब्युलन्स बोलावून मृतदेह ग्रामीण रुग्णालय कोपरगाव येथे पुढील वैद्यकीय कार्यवाहीसाठी हलविण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास कोपरगाव ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Thokhshahinews चोवीस साठी कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उलारे.